आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण एक ड्रिंक बनवणार आहोत. ती शरीरासाठी खूपच चांगली आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहे पूर्ण, ती शरीरासाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन सगळ्यांनी भरलेली आहे. हे ड्रायफ्रूटचं आपण असे खातो, जे कोरडे खातो तर त्याचं जे व्हिटॅमिन मिळतं शरीराला ते कमी मिळतं, पण जर आपण भिजत टाकून खाल्ले तर खूप फायदे होतात आपल्या शरीरासाठी. तर चला मग ड्रिंक बघूया. बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, अक्रोड आहे ते सोललेले, किशमिश आहे. तुम्ही इथे मनुका पण घेऊ शकता, मनुकाच घ्यायचा आहे, पण आता माझ्याकडे किशमिश होते. अंजीर आहे, 3 अंजीर आहे, 10 बदाम आहेत, काळी मिरपूड आहे, काजू आहे 10, पिस्ता आहे 6 आणि सोप आहे, बडीशेप घेतलेली आहे. हे बघा, बडीशेप आहे, ही अशीच घ्यायची. चारोळी आहे, विलायची पावडर आहे. हे ह्या सगळ्या वस्तूपासून जे ड्रिंक तयार होतं त्याच्यामुळे आपलं शरीर चांगलं राहतं, खूप हेल्दी राहतं आणि सकाळी सकाळी हे प्यायचं असते उपाशापोटी. ड्रायफ्रूट तुम्ही म्हणाल कसे वापरायचे, तर हे ड्रायफ्रूट रात्री भिजत टाकून सकाळी मिक्सरमधून काढायचं याला आणि हे विलायची पूड आणि हे मिरेपूड काढून ठेवायची, हे नाही टाकायची त्याच्यामध्ये. ह्याच वस्तू भिजत टाकायच्या, ह्या दोन वस्तू काढून ठेवायच्या. ह्याची पूड आधीच काढून ठेवायची मिऱ्याची. आता ते कसं भिजत टाकायचं ते बघू आपण. इथे भिजत टाकण्यासाठी मी बाउल घेतलेला आहे. आता याच्यामध्ये सोप, पिस्ता टाकून देऊ, काजू टाकून देऊ, चारोळी टाकायची आहे, अक्रोड टाकायचे आहे, किशमिश टाकायची आहे, अंजीर टाकायचे आहे आणि बदाम टाकायचे आहे. आणि गूळ, मिरेपूड आणि विलायची पावडर हे आपल्याला नाही टाकायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण भिजत टाकून रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी याचं ड्रिंक बनवायचं आहे. का हे मी रात्रभर भिजत टाकलेले होते, आज सकाळ झाली आहे. आता इथे आपण याचं पाणी बदलवून टाकायचं आहे, धुवून टाकायचं स्वच्छ स्वच्छ पाण्याने याला, आणि या बदामचे जे आहे साल काढून टाकायचे. या प्रकारे या सगळ्या ड्रायफ्रूटला धुवून टाकायचं आहे 2 ते 3 पाण्याने. मी आधीच 2 पाण्याने धुतलं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी आणखी एक पाण्याने धुत आहे मी. काढून टाकायचं आणि पूर्ण याच्यात टाकून द्यायचे. हे बघा, हे आपण पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे बदामचे साल काढून घ्यायचे आपल्याला अशा प्रकारे पूर्ण. हे बघा, खूप लवकर निघतात हे साल. जर तुम्ही मनुका टाकला असेल तर मनुकाचे बी काढायचे. आता ह्या बदामची साल आपण पूर्ण काढून घेऊ अशा प्रकारे पूर्ण. हे बघा, बघा साल काढून घेतले मी बदामचे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे टाकून देऊ. हे बघा, साल पूर्ण बदामचे साल काढून घ्यायचे.
भांड्यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. आता मिरेपूड टाकून घेऊ आपण, विलायची टाकून घेऊ आणि गूळ टाकून घेऊ. गूळ चवीनुसार घ्यायचा आहे, तुम्हाला थोडं कमी जास्त गोड करायचं असेल तर. बघा आता हे मिक्सरवर लावून घेऊ आपण आणि 1-2 वेळा फिरवायचं, नंतर दूध टाकून फिरवायचं याला. हे आपण आता मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची अशी, बिलकुल याच्यात दरदरा पण राहिला नाही पाहिजे. 1 लिटर दूध बनवायचं आहे आता, तर हे आपण पहिले टाकून देऊ, नाहीतर कसं होतं पहिलेच 1 लिटर दूध घेतलं की हे जास्त होऊन जाते. त्याच्यामुळे हे ड्रिंक इतकं मस्त आहे की तुम्हाला शरीराला खूप चांगलं आहे, खूप विटॅमिन मिनरल्सनी भरलेलं आहे. कॅल्शियम तर अगदी भरपूर प्रमाणात आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे भांडे धुवून आपण दुधाने इथे टाकून देऊ. इथे आपण 1 लिटर दूध करून घेणार आहोत, 3 ग्लास एक. हे बघा, आता छान झालेलं आहे दूध 1 लिटर. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि ग्लासमध्ये काढून पिऊन घ्यायचं. हे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच चालते, अगदी 7-8 महिन्याच्या मुलापासून पण देता येते हे दूध. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे हेल्थ ड्रिंक तयार झालेलं आहे. हे खूपच सुंदर झालेलं आहे. हे लहानांपासून मोठ्यापर्यंत आरामात पिऊ शकतात. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळू शकेल. असेच खात राहा, मस्त राहा, पीत राहा. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या जबरदस्त रेसिपी या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.